Badlapur Neral रस्त्याने सकाळी एक इनोव्हा गाडी संशयास्पदरित्या नेरळच्या दिशेने निघाली होती. सदर गाडीबद्दल वांगणी येथील तरुणांना संशय आला असता त्यांनी त्या गाडीचा पाठलाग सुरू केला. त्यानंतर सदर गाडीचा टायर उमरोलीजवळ फुटल्याने सदर गाडी पकडण्यात आली. दरम्यान त्या गाडीमधून तब्बल 600 किलो गोवंश मांस आढळून आले. या गाडीचा चालक फरार झाला असून पोलिसांनी संबंधित गाडी कर्जत पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. तर त्यानंतर सदर मांस पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने आशाणे येथे जमिनीत गाडून नष्ट करण्यात आले.
खरं तर खूप निंदनीय प्रकार आहे. या हिंदुस्थानामध्ये, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानी रायगडमध्ये असले नराधम आपल्या गोमातेची हत्या करत, चुकीच्या पद्धतीने कत्तल करत जे मांस आहे हे सकाळी उठल्या पहाटे 6 वाजता चोरी करून नेत होत आहे. आपण पाहिलं असेल गाडीवरती माऊली नाव टाकलं आहे, अनेक मराठी नावं टाकलेली आहेत आणि कृत्य मात्र एवढं घाणेरडं करतायत. मला असं वाटतंय कुठची जात वाईट नसते, पण त्या जातीतील हे असले नराधम आहेत, विकृत वृत्ती आहेत. या विकृत वृत्तींना तिथेच ठेचलं पाहिजे. पोलिसांनी त्या असल्या लोकांवरती कुठली छोटी मोठी कारवाई न करता यांना जन्मठेपेची शिक्षा दिली पाहिजे. खरं तर ज्या बजरंग दलाच्या सहकारी पदाधिकारी आहेत, काय नाव? दुर्वेश शिंदे आणि कुमार गौतम, या लोकांनी सकाळपासून त्यांचा पाठलाग करत आहेत. सकाळी ते पाठलाग करत असताना त्यांच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला. हे या नराधमांना, मग ते कुठच्याही जातीचे असू दे, हे मुसलमान समाजातील हे असले घाणेरडे लोक यांचा जागेवरती बंदोबस्त करणं हे काळाची गरज आहे. कारण मी गेल्या अनेक दिवसांपासून, मागच्या वर्षी देखील आपण एक मोर्चा काढलेला होता, दामतच्या बाबतीत जी घटना घडलेली होती. अनेक राजकीय पक्ष असताना मी देखील तेव्हा ठाम भूमिका घेतली होती की यांना मुळमुळी मोर्चाने उत्तर देऊन जमणार नाही, तर यांना घुसून उत्तरं दिली पाहिजेत. त्यामुळे ही येणाऱ्या काळामध्ये ही गरज आहे की आपल्या गोमातेची, आपल्या धर्माची ही टिंगल टवाळी आणि ही कत्तल करणाऱ्या ह्या लोकांना ही आता वेळ आलेली आहे त्यांना घुसून धडा शिकवण्याची. महाराष्ट्र सेना या असल्या गोष्टी खपवून घेणार नाही. रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक असतील, कर्जतचे पोलीस सर्व टीम असेल, त्या सर्वांनी यांना कुठेही कायद्याच्या कचाट्यातून हे कसे सुटणार नाहीत याची खबरदारी घेत यांना चांगलं शासन झालं पाहिजे. असल्या लोकांना फासावर गेले पाहिजेत, हे यमसदनी गेले पाहिजेत, अशी महाराष्ट्र सेनेची भूमिका आहे.
Bureau report, Karjat live.